सोलापूर शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महाडिक त्यांचे पथक पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये खाजगी वाहनाने गस्त घालत असताना मिळालेल्या गुप्त खबरीनुसार जुनी मिल कंपाऊंड समोरील करजगी कॉम्प्लेक्सच्या मोकळ्या मैदानात एका तरुणास ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेता तो चोरीचे मोबाईल विक्रीच्या उद्देशाने त्या ठिकाणी आल्याची बाब चौकशीत निष्पन्न झाली. गुन्हे शाखेला तीन गुन्हे उघडकीस आले असून एक लाख पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. जुनी मिल कंपाऊंडमधील मोकळ्या पटांगणात तो संशयित दिसला. पथक त्याच्याजवळ जात असताना तो पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पथकाने त्याला ताब्यात घेतले. त्याच्या चौकशीत त्याने त्याचे नाव उमेश बंडू उकरंडे, वय पंचेचाळीस, राहणार मल्लिकार्जुन नगर, अक्कलकोट रोड असे असल्याचे सांगितले. त्याच्या अंगझडतीत त्याच्याजवळ असलेल्या काळ्या रंगाच्या बॅगेमध्ये एक ओप्पो कंपनीचा मोबाईल, एक रेडमी कंपनीचा mobile, Aadhaar card, PAN card, ओएनजीसीचे ओळखपत्र, ॲक्सिस बँकेचे डेबिट कार्ड, आयसीआयसीआय बँकेचे क्रेडिट कार्ड, एक पांढऱ्या रंगाचा Design by Apple in California, assembled in Vietnam अशा इंग्रजी अक्षरात लिहिलेले इयरपॉड व ॲपल कंपनीचा मोबाईल चार्जर, एक काळ्या रंगाची बॅग, लॅपटॉप, लॅपटॉप चार्जर असे साहित्य मिळून आले. ते साहित्य चोरी करून आणल्याची कबुली दिली. त्या अनुषंगाने अभिलेख पडताळला असता जोडभावी फौजदार चावडी आणि लोहमार्ग पोलीस ठाणे गुन्ह्यातील मालमत्ता असल्याचे निष्पन्न झाले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त आर राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक, पोलीस हवालदार अंकुश भोसले, police Naik Shailesh Bugad, police constable Rajkumar Waghmare, police constable Abhijit Dhaygude यांनी पार पाडली.